Shri Swami Samarth. Swamimay life Shital या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा, स्वामींचा प्रकट दिन येत आहे. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त भरपूर ताईंची तयारी चालू आहे, लगबग चालू आहे. आपल्या माऊलींचं आगमन करायचं आहे. आता माऊलींविषयी माहिती तर तुम्हाला हवीच असेल की स्वामी समर्थ महाराजांची माहिती द्या ताई, किंवा त्यांच्या सेवेबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा. तर स्वामी समर्थ महाराज जे आहेत आपली माऊली, ते मूळ akkalkotचे आहेत. तर स्वामींची सेवा फक्त आपण दुःखामध्ये आहे किंवा आपण अडचणीमध्ये आहे म्हणूनच करावी का, आज सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. पण बघा, आपल्या आयुष्याला योग्य दिशा, योग्य मार्गदर्शन दाखवण्यासाठी कोणतरी गुरु हवा असतो ना, तसेच आपले स्वामी माऊली आहेत. स्वामी म्हणजे आई वडील सगळ्या रूपामध्ये स्वामी आपल्याला आधार देतात. स्वामी म्हणजे आपला आधारस्तंभ आहेत. स्वामी म्हणजे आपलं सर्वस्व आहे. आणि स्वामींची सेवा करणाऱ्याला आयुष्यामध्ये कधीच कशाची कमी पडत नाही, ह्याचा जिवंत अनुभव मी स्वतः आहे. कारण स्वामींची सेवा मी गेल्या चार वर्षापासून करते. एका अपघातामध्ये स्वामींचा दृष्टांत झाला आणि स्वामी मूर्ती आर्टचा माझा प्रवास चालू झाला. एका कंताटोपीपासून बघा स्वामींनी सुरुवात केली आणि आज स्वामी मूर्ती आर्ट भरपूर मोठं झाले. तुम्ही सर्वजण मला यूट्यूबवरती रोजच बघता, भरभरून प्रेम देता, आशीर्वाद देता, सपोर्ट देता, साथ देता, त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळं आणि आपल्या माऊलींमुळं आज मी इथंपर्यंत आहे. आणि मला असं वाटतं की जसं माझ्या आयुष्यामधले भरपूरसे संकट दूर झाले, दुःख दूर झाले आणि मला सुद्धा स्वामींच्या सेवेचं एवढं मोठं फळ मिळालं, तसं तुम्हा सर्वांनाही असं स्वामींच्या सेवेचं फळ मिळावं, स्वामी कृपेने तुमची सुद्धा प्रगती व्हावी आणि सर्वांना आरोग्य चांगलं लागावं, सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या आणि स्वामी कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा भरभराटी व्हावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आता स्वामींचं प्रकट दिन येत आहे आणि स्वामींच्या प्रकट दिनासाठी बघा, तुम्हाला स्वामींची मूर्ती हवी असेल, स्वामींचे वस्त्र हवे असतील, भरपूरसं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं. ते तुम्ही स्वामी मूर्ती आर्टमधून तुम्ही घेऊ शकता, आपल्या शॉपला सुद्धा व्हिजिट देऊ शकता. तर बघा, अ, भरपूरसे प्रश्न असे होते की ताई, अ, स्वामी समर्थ महाराजांची प्राणप्रतिष्ठा कशी करावी, त्यांची पूजा कशी करावी, त्यांचा अभिषेक कसा करावा, हे भरपूरशा ताई कमेंटच्या माध्यमातून किंवा शॉपला नंतर मला प्रश्न विचारतात. आणि कसे आपण सर्वजण बघा संसाररूपी मानव आहे, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात, म्हणूनच आपण भगवंताच्या चरणाशी असतो. तसंच बघा, स्वामींच्या चरणाशी आपण जातो कारण आपल्या आयुष्यामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, भरपूरसे आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, प्रत्येकजण त्रस्त आहे. आता बरेच जण असं म्हणतात की स्वामी एकमेवच असे देवता आहेत का की सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन त्यांच्याजवळ आहे, किंवा स्वामींची सेवा हा शेवटचाच उपाय आहे का ताई? म्हणजे भरपूरसे असे प्रश्न सुद्धा मला असतात. पण कसं आहे माहितीये का, भगवंतापर्यंत म्हणजेच माझ्या स्वामी माऊलीपर्यंत पोहोचण्याचा मार्ग म्हणजेच नामस्मरण. नामस्मरणाच्या माध्यमातून आपण भगवंताच्या जवळ पोहोचतो आणि भगवंताच्या जवळ पोहोचण्याचा प्रवास म्हणजेच नामस्मरण. जो ह्या कली कलियुगामध्ये नामस्मरण करतोय, नामजप करतोय किंवा कोणताही गुरु असो. आता बघा, गुरु म्हणजे स्वामीच असावे असं पण काही नाहीये.
प्रत्येकाचं श्रद्धास्थान हे वेगवेगळ्या ठिकाणी असतं. जसे की बघा, कोणाचे दत्तगुरु गुरु असतात, माता लक्ष्मी असते, तुळजाभवानी माता असते, शंकर भगवान असतात, साईबाबा असतात. म्हणजे गुरूंची जरी स्थानं वेगळी असली तरी सुद्धा देव एकच असतो. फक्त कसं आहे, आपल्या अंतर्मनातून परमेश्वराची भक्ती करा, त्या परमेश्वराशी एकरूप व्हा, त्या परमेश्वराशी लीन व्हा. तुम्हाला जे तुमच्या आयुष्यात हवं ते अगदी देण्यासाठी भगवंत बसलेले आहेत. फक्त श्रद्धा, भक्ती, भाव आणि जे कराल ते मनापासून करा, देवांपर्यंत तुम्ही नक्की पोचाल. तर बघा, अशी स्वामींची आपल्या साधी भोळी भक्ती आहे. स्वामी म्हणजे आई, स्वामी म्हणजे वडील आणि स्वामी म्हणजे सर्वस्व. का तर आहे तर स्वामींची माझ्या लीला एवढी मोठी, कारण स्वामींची प्रचिती अनुभव कोणाला नाहीये. प्रत्येकाला काही ना काही अनुभव प्रचिती आहे, म्हणून तर आपण सेवा मार्गामध्ये वळतो ना. कारण बघा, फक्त माझ्या स्वामींना एक अगरबत्ती आपण लावतो, स्वामींना हार घालतो, एखादं फूल वाहतो, जसं की स्वामींचं आवडतं फूल चाफा आहे ते वाहतो आणि आपण स्वामींजवळ हात जोडतो, स्वामी माझ्यावरती कृपा करा, स्वामी माझी तुम्ही सेवा स्वीकारा, स्वामी तुम्ही मला अगदी आईसारखं मुलासारखं माझा सांभाळ करा. फक्त आपण एवढे दोनच वाक्य बोलतो, पण तुम्ही मला अनुभव घेऊन सांगू शकता की स्वामींच्या चरणाजवळ अगदी डोकं जरी ठेवलं तरी पूर्ण ब्रह्मांडाची सुख आपल्या चरणाशी असतात. अशी कितीतरी प्रचिती आहे, असे कितीतरी अनुभव आहेत माझ्या माऊलींचे. तर प्रकट दिन येतोय तर स्वामींचा अभिषेक कसा करावा? स्वामींचा अभिषेक बघा, तुम्ही पंचामृतनी करू शकता. पंचामृत म्हणजे दही, दूध, त्याच्यासोबत मध, केळी, असं तुम्ही चार पाच प्रकारचं मिश्रण करून स्वामींचा अभिषेक करू शकता. आणि स्वामींची प्राणप्रतिष्ठा करताना स्वामींच्या इथं तुम्ही एक चाफ्याचं फूल लावायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा स्वामींचा बघा पूर्ण मनाने एकाग्रत होऊन श्रद्धेने स्वामींचं नामस्मरण करा. तुम्हाला सुद्धा स्वामींच्या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रकट दिन आहे तर आपण प्रसाद सुद्धा आपल्या घरामध्ये करतो, जसं की शिरा असेल, म्हणजे तुमची जशी इच्छा किंवा प्रत्येकाला पंचपक्वान करणं जमत नाहीये, पण तुमच्या घरामध्ये जे पण असेल, अगदी खडीसाखर असली तरी सुद्धा चालते, स्वामी नैवेद्य स्वीकारतात. फक्त माझं आधीपासून तुम्हाला माझे व्हिडिओ तुम्ही बघताय, एकच मी सांगते, तुमची भक्ती प्रामाणिक असायला पाहिजे. आता swamimurtiart आमचं आहे, आम्ही मूर्त्या तुमच्या घरोघरी पोहोचवतोय. अगदी स्वामींच्या मूर्त्या बघा अमेरिका, लंडन, यू एस पर्यंत पोहोचलेल्या आहेत. कारण कसं असतं माहितीये का, एक विश्वास असतो. आता तुम्ही बघताय पूर्ण देशभरामध्ये स्वामींच्या मूर्त्या swamimurtiart कडून पोहोचताय. आधीपासून तुम्ही माझा जीवन प्रवास बघताय, अगदी एका रूम मधून आपण दहा बायच्या दहा, अगदी बघा आज एवढं मोठं शॉप आपलं झाले. कशामुळं?
स्वामींच्या कृपेमुळं, त्यांच्या आशीर्वादामुळं आणि तुमच्या सर्वांच्या साथीमुळं हे एकटी माझ्याने शक्य नसतं झालं. तुम्ही सर्वजण माझ्यासोबत आहात म्हणून या गोष्टी शक्य झालेल्या आहेत. त्याचबरोबर बघा, स्वामींच्या मूर्त्या एवढ्या देशभरात पोचत आहेत आणि प्रत्येकजण सेवा करतोय. आता विचार करा ना, स्वामींची मूर्ती कुठे नाही मिळणार हो तुम्हाला. अगदी दुकानात तुम्ही गेले तरी स्वामींची मूर्ती मिळतेय, पण तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्ये आणि शीतलताई जवळच का यायचंय? कारण एक श्रद्धा आणि एक विश्वास तुमचा आहे की बाबा शीतलताईला आम्ही बघतोय गेल्या दोन तीन वर्षापासून. अगदी ताईने एका छोट्या रूममधून स्वामींची सेवा केली, पहिला व्यवसाय नव्हता आणि आज स्वामी मूर्ती आर्ट एवढ्या मोठ्या लेवलला गेले. म्हणजे जशी शीतलताईंवरती स्वामींची कृपा झाली तशी आमच्यावरती व्हावी असं प्रत्येकाला वाटतं. आणि माझ्या हातून अगदी बघा सोलापूर, कोल्हापूर, कराड, सांगली सगळ्या भागामधून पुण्यामध्ये चिंचवडला स्वामींची मूर्ती घेण्यासाठी आणि मला भेटायसाठी एवढं दुरून दुरून येतात. का? कारण त्यांनी अगदी जीवन प्रवास बघितलाय. स्वामी कृपेने माझा पुनर्जन्म झालाय एका अपघातामधून आणि स्वामींनी त्यांची सेवा करून घेतली. तर बघा, असं स्वामींची सेवा तुम्ही सुद्धा छान करा. स्वामींची तुम्हाला मूर्ती हवी आहे, तुम्ही शोधताय आणि भरपूर ताईंनी आपल्याकडून ऑलरेडी मूर्ती स्वामींची घेतली. अगदी स्वामींची मूर्ती बघा, असं नाहीये की दुकानातली मूर्ती उचलली आणि तुम्हाला दिली. अगदी ती मूर्तीला आपण पूजा करणार, स्वामींना प्रार्थना करणार की तुम्ही ज्या दुःखामुळे माझ्यापर्यंत पोहोचलाय, ज्या दुःखामुळे तुम्ही माझ्यापर्यंत आलाय आणि तुम्ही खूप प्रॉब्लेम्समध्ये आहात, पण तुम्हाला एक वाटतं की एक आशेचा किरण म्हणजे शीतलताई. प्रत्येकालाच असं वाटतंय की शीतलताई स्वामींचं ऐकतात. अहो असं काही नाहीये, स्वामी तुमचं सुद्धा ऐकतील. फक्त तुमची भक्ती आणि तुमचा वेळ द्या स्वामींसाठी. आता बघा ना, आपलं कसं दैनंदिन जीवन चाललेलं आहे किंवा दिवस दिवस आपला कसा जातो, उठलं की चहा, त्याच्यानंतर नाश्ता, त्याच्यानंतर जेवण. आता माझ्याजवळ प्रत्येकजण येतो. आता एक विषय निघलाय म्हणून सांगते की एवढी वेळ नाहीये ताई आमच्याकडे स्वामींची सेवा करण्यासाठी, काही शॉर्टकट असेल तर सांगा. अरे आपण आपल्या सोयीनुसार किंवा आपल्या शरीराला ज्या गोष्टी हव्या त्या आपण वेळेवरती देतो की नाही? मग स्वामींच्या सेवेसाठी वेळ नाही असं का व्हायला पाहिजे? कारण स्वामींना तुमची फक्त पंधरा मिनिटं पुरेसे आहेत. फक्त स्वामींचा जप करा. तुमच्या प्रत्येक म्हणजे रोगांवरती सुद्धा रामबाण उपाय म्हणजेच फक्त स्वामींचं नामस्मरण. कारण बघा, जिथं सायन्स थांबतं तिथून अध्यात्म चालू होतो, हे तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे. आता कसं, आता तुम्ही म्हणाल की मग डॉक्टर कशासाठी? आता हॉस्पिटलमध्ये आपण सुद्धा कधी कधी बघा, आपलं शरीर आहे म्हटल्यावर काही ना काही तर प्रॉब्लेम होतोच ना. तर शरीराला बघा काही ना काही प्रॉब्लेम झाला, काही ना काही दुखणं झालं किंवा अगदी आयसीयू मध्ये जाण्याची सुद्धा वेळ येते. तर बघा एक ताई होत्या, त्यांचा एक थोडक्यात मी अनुभव सुद्धा सांगते. तर त्यांचं बाळ आयसीयू मध्ये होतं, कारण मी अगोदरपासून सर्वांसाठी लाईव्ह नामस्मरण घेतीये. तर एक मेसेज आला, ताई माझ्या मुलाचं जीवन दान तुमच्या हातात आहे, म्हणजे त्याचा तुम्ही जीव वाचवा. तर म्हटलं ताई मी देव नाहीये, पण मी तुमच्या सर्वांसाठी एक लाईव्ह नामस्मरण घेईन आणि सर्वांनी बघा मनापासून केलेली भक्ती म्हणजे कसं आहे, एकट्याने नामस्मरण करणं आणि सामुदायिक नामस्मरण करणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. तो कसा, कारण एका वेळेस बघा आपण पूर्ण अंतकरणातनं श्री स्वामी समर्थ असं आपण एकसारखा बघा, आता माझ्या लाईव्हला जवळपास बघा जास्त नाही पण पन्नास साठ हजार लोक जॉईंट असतात, तुम्ही सुद्धा बघितलेले. तर बघा एका वेळेस पन्नास साठ हजार लोक स्वामींना आवाज देत आहेत. तर स्वामी म्हणजे ठीक आहे, आज शीतल सेवा करते, शीतल भक्ती करते, शीतल माझी सेवेकरी आहे किंवा शीतल माझी मुलगी आहे, हे स्वामी मला ओळखतात. का ओळखतात? तर मी रोज सकाळ संध्याकाळ एक एक तास स्वामींचं नामस्मरण करते. मग शीतल सोबत एवढी सगळी लोक मला का आवाज देत आहेत? म्हणजेच माझ्या आशीर्वादाची किंवा माझ्या कृपेची कोणत्या तरी भक्ताला गरज आहे असं स्वामी विचार करतात आणि करतात. ह्याचे अनुभव भरपूर ताईंना आहे. तसंच झालं, स्वामींना आम्ही लाईव्ह नामस्मरण घेतलं, सगळ्यांना सांगितलं मी लाईव्ह की अहो एक बाळ आजारी आहे आणि आपल्याला त्याच्यासाठी नामस्मरण करायचं आहे. तर सगळेजणांनी नामस्मरण केलं आणि त्या ताईचं बघा तीन तासामध्ये आम्हाला कॉल आला की शीतलताई आमचं बाळ आता खूप चांगलं आहे. डॉक्टर म्हटले, आधीच म्हणले होते की त्याच्या हातामध्ये प्राण वाचवणं, कारण सगळे प्रयत्न झाले पण काहीच फायदा नाही झाला. तेव्हा बघा डॉक्टर सुद्धा अगदी शेवटच्या क्षणामध्ये म्हणतात परमेश्वराच्या हातात आहे. मग परमेश्वर आहे की नाही? आता कसं तुम्ही म्हणता परमेश्वर दिसतच नाही. जसं बघा हवा आहे पण जाणवत नाहीये. जाणवते का हवा? नाही जाणवत. कारण प्रत्येक ब्रह्मांडामधली प्रत्येक शक्ती, प्रत्येक ताकद, प्रत्येक देवी देवता आणि सगळा निसर्ग आपल्याला मदत करत असतो. फक्त तो दिसत नाही बरं का, सूक्ष्म रूपामध्ये असतो. तसेच स्वामी देवी देवता सुद्धा सूक्ष्म रूपामध्ये आपली मदत करतात. फक्त त्यासाठी तुम्ही आवाज दिला पाहिजे आणि आवाज देण्यासाठी तुम्ही तिथपर्यंत पोहोचले पाहिजे. तर बघा कलियुगामध्ये मी असं म्हणणार नाही की तुम्ही स्वामींचीच भक्ती करा, तुम्ही दत्तगुरूंची करा, कोणत्याही देवांची करा, पण त्यांचं नामस्मरण, त्यांची उपासना फार महत्वाची आहे. त्यामुळे बघा देव आहे, देव होता आणि देव असणार आहे. कलियुगामध्ये बघा स्वामींची भक्ती मी सुद्धा करते, तुम्ही सुद्धा स्वामींची सेवा करताय. तर स्वामींच्या सेवेतून बघा सर्वांचं कल्याण होतंय, चांगलं होतंय. आणि स्वामींची तुम्ही सेवा करा. स्वामींच्या सेवेमधून बघा तुम्हाला जे हवं ते मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनशांती फार महत्त्वाची आहे. तर असा हा आजचा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.